आजचं राजकारण एवढं किळसवाणं आणि घाणेरडं झालंय की आजच्या राजकारणात मनुष्याला अक्षरशः शून्य किंमत आहे. म्हणजे जर छक्केपंजे करणंच हे जर राजकारणाचा बेसिक नियम असेल तर चांगल्या माणसानं राजकारणात राहावं की नाही असा प्रश्न माझ्या मनामध्ये पडतो. असं रोहित पवार यांचं बोलणं, जे त्यांची जी बोलण्यामधली जी खिन्नता दिसून आली आहे ना, की नक्कीच अजितदादा पवार यांच्या ज्या अपघाती मृत्यूनंतर जे पवार कुटुंबामध्ये जे काही खिन्नता, दुःखाचं जे वातावरण होतं, म्हणजे मानव माणसाची जी किंमत असते ती राजकारणापेक्षा निश्चितच मोठी असायला हवी असं मानणारं पवार कुटुंब होतं. कारण एवढा अपघात, एवढा मोठा आघात म्हणजे महाराष्ट्राला, म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातला व्यक्ती रडला असेल तर पवार कुटुंबाला हे दुःख झेपणारच नव्हतं. याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं काहीच कारण नाही आहे. पण त्याही अवस्थेमध्ये कुठंतरी बैठका होत असतील किंवा वर्षा बंगल्यावर उपमुख्यमंत्री कोण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाच्या ताब्यात असावा यासाठी जर खलबत होत असतील तर खरंच ही गोष्ट जेवढी महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला अधोगतीला म्हणजे अक्षरशः काळीमा फासणारी आहे ना, त्यापेक्षा वेगळी असू शकत नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कसा केलाय, म्हणजे कसल्याही परिस्थितीमध्ये राजकारण महत्वाचं आहे, सत्ता महत्वाची, माणसं महत्वाची नाहीत, फक्त खुर्ची महत्वाची आहे, असा संदेश या अजितदादांच्या अपघाती निधनानंतर गेला. ही गोष्ट कुठंतरी अजित पवारांचे नातेवाईक असतील, कुटुंबीय असतील, म्हणजे पवार फॅमिली आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक म्हणजे जे महाराष्ट्रीयन माणसं आहेत त्यांना ती कुठंतरी मनाला लागलेली म्हणजे ठेचच पोहोचलेली होती ती. असं महाराष्ट्रानं कधीच बघितलं नव्हतं. म्हणजे पण हे का झालं, याच्या पाठीमागं कारण काय असू शकतात? तर यामागे भाजपला केवळ आणि केवळ भाजपनं राजकीय डाव साधण्याचा प्रयत्न केलाय का? भाजपनं ज्या पद्धतीनं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे सारखा एक नवा भिडू, म्हणजे जो भाजपचा असेल पण तो सेनेचे दोन भाग करणारा, त्यांची वाटणी करणारा असेल, असा नवा भिडू, राजकीय नवा भिडू जन्माला घालण्यासाठी या देवेंद्र फडणवीस भाजपनं रात्री बेरात्री चष्मे बदलले, गॉगल काय जे आणखी कपडे बदलले, वेशभूषा बदलल्या.
आणि रात्रीच्या अंधारामध्ये काय काय नाही नाही त्या गोष्टी केल्या आणि त्यांची उघड कबुली या देवेंद्र फडणवीसांनी भाजपनं दिलेली आहे ना. म्हणजे अक्षरशः अजितदादा पवार यांच्या निधनानंतर अगदी त्याच पद्धतीनं नवीन एकनाथ शिंदे भाजपाला या अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जन्माला घालायचा आहे का? कारण आजवर पवार कुटुंबामध्ये ज्या काही गोष्टी भेटीगाठी, आता अजित पवारांच्या आणि शरद पवारांच्या आजवर म्हणजे अजित पवार हे महायुतीमध्ये आणि शरद पवार हे महाविकास आघाडीमध्ये, पण शरद पवार आणि अजित पवार हे भेटले नाहीत असा आठवडा गेलेला नाहीये हो. ते वेगवेगळ्या म्हणजे वैचारिक आघाड्या त्यांच्या वेगळ्या असल्या तरी काका पुतणे हे प्रत्येक आठवड्याला भेटलेच भेटले आणि बंद दाराआड त्यांच्या चर्चा व्हायच्या. पण एकदा तरी देवेंद्र फडणवीस किंवा भाजपचं तोंड त्या संदर्भामध्ये उघडलं होतं का? तेवढं धाडस भाजपनं केलं होतं का? आणि आता जे तटकरे जे म्हणतायत की ज्यांना आमच्या सोबत यायचंय त्यांनी यावं, आम्ही एनडीए पक्षाबरोबर आहोत, म्हणजे जे बळ, जो आविर्भाव या सुनील तटकरेमध्ये जो आत्मविश्वास आलाय तो नेमका कुठून आलाय? जो अक्षरशः शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलतोय, एवढं धाडस खरंच करण्या इतपत या सुनील तटकरेंची राजकीय उंची आहे का? आणि जे प्रफुल्ल पटेल त्यांच्या संदर्भामध्ये तर त्यांना पियुष पटेल भाजपचे यांनी राष्ट्रीय अध्यक्ष घोषित करून टाकलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादा गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पटेल, पण राज ठाकरे सारख्या व्यक्तीला सुद्धा राहवलं नाही हो. ते म्हणाले या मराठमोळ्या रांगड्या महाराष्ट्राच्या पक्षाचं जे अध्यक्षपद आहे ते पुन्हा पटेलाकडे नसावं, पाटलाकडे असावं, तो पाटीलच असावा तिथे. पाटील चालेल, पटेल चालणार नाही. खरं तर म्हणजे अक्षरशः या राज ठाकरेंना काहीच बोलण्याची गरज नसताना राज ठाकरेंना सुद्धा राहवलं नाही. त्याचं कारण फक्त एकमेव म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता, मराठी माणूस, मराठी पक्ष आणि महाराष्ट्र याच्या पलीकडे वेगळं काहीच नव्हतं. मग हे पटेल आता अमित शहा बरोबर बुके देताना त्यांच्याबरोबर त्यांचे हसरे चेहरे जे समाज माध्यमावर झळकायला लागले, म्हणजे कुठंतरी या पटेलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठंतरी स्वतःच्या पंखाखाली या भाजपच्या ताकदीवर घ्यायचा असा त्यांचा मानस असेल का?
का धनंजय मुंडे आजवर बघा, बीडचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत. जेव्हा जेव्हा बीडमध्ये कार्यक्रम झाले तेव्हा तेव्हा अजित पवार हे कुठंतरी देवधर्माला किंवा कुठंतरी कोणत्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर असायचे आणि ते येऊ नाही शकणार म्हणून अजितदादांना सुद्धा बीडमध्ये आल्यावर भाषणातून त्यांच्या नावाचा उल्लेख करून सांगावं लागायचं की वेगळे अर्थ काढू नका, ते त्यांच्या कामानिमित्त गेलेत. पण आता ते कोणत्याच कामानिमित्त न जाता सुनेत्राताईंच्या पाठीमागे कुठेतरी चेहरा असतो त्यांचा. म्हणजे मग हे देवेंद्र फडणवीसांचे नवे तीन भिडू मैदानात उतरवलेत का? आणि देवेंद्र फडणवीस आजवर पवार कुटुंबियांच्या भेटी संदर्भात तोंड न उघडणारे फडणवीस अचानक असे कसे शरद पवारांचा दावा खोडून काढू शक लागायले? म्हणजे आता जी घाई झाली किंवा उपमुख्यमंत्री पद सुनेत्रा पवार यांना दिलं गेलं, म्हणजे याचा अर्थ आता शरद पवार यांच्याकडे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली जी काही नेते मंडळी किंवा कार्यकर्ते जे असतील, जे आत्मिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या ती कुठं सैरभैर झालेली माणसं कुठंतरी शरद पवारांच्या आश्रयाला जातील, ती जाऊ नयेत म्हणून. आणि या तिघापैकी म्हणजे पटेल, प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे तिन्ही भाजपच्या दगडाखाली हात अडकलेले नेते आहेत. प्रफुल्ल पटेल इक्बाल मिर्चीच्या प्रकरणामध्ये, एव्हिएशनच्या त्या काही प्रकरणामध्ये ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत. सुनील तटकरेला नुसतं मुलीला जरी नुसतं पालकमंत्री जरी पद दिलं रायगडचं तरी ते समाधानी होऊन राष्ट्रवादी पक्षासाठी काहीही करायला तयार होतील, भाजपासाठी, देवेंद्र फडणवीसांसाठी. आणि धनंजय मुंडे हे कुठेही असो ते देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके आणि अक्षरशः शरद पवारांनी सुद्धा कुटुंब फोडण्याचा जो आरोप केला होता त्यामधले एक एक म्हणजे त्यातले एक म्हणून धनंजय मुंडेंचा नामोल्लेख केला होता. मग आता तर आयती संधी आली आहे. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री असतील तरी त्यांना अजित दादाप्रमाणे त्या स्वविवेकानं म्हणजे स्वतःच्या बुद्धीनं कोणतीही फाईलवर निर्णय घेतील का ही शंकाच आहे उभ्या महाराष्ट्राला. एकतर ते या पक्षांच्या नेत्यांना विचारतील, नाहीतर ते जे अधिकारी आहेत त्यांना विचारतील, मग सही करतील का त्या स्वतःच्या विवेक बुद्धीनं ही फाईल अशी आहे अशा पद्धतीने होईल. तुम्हाला काय वाटतं? भाजपचा देवेंद्र फडणवीसांचा आता हा जो डाव आहे म्हणजे स्वविवेकानं अगदी ताठकणानं चालणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याची जी अस्मिता आहे कुठंतरी आता भाजप गिळंकृत करू पाहत आहे. आणि त्यासाठी नवीन एक नवा शिंदे जसा शिवसेनेमध्ये जन्माला घातला तसा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या पक्षात, सुनेत्राताईच्या पक्षात हा नवा शिंदे कोण असेल? प्रफुल्ल पटेल असतील, धनंजय मुंडे असतील की सुनील तटकरे असतील आणि भाजपा नेमकं कुणाला बळ देईल याविषयी तुम्हाला काय वाटतं? यासाठीच तर सुनेत्राताईंच्या गळ्यामध्ये उपमुख्यमंत्री पदाची माळ घालण्याची धडपड या राजकीय म्हणजे गोटातल्या त्या राष्ट्रवादीच्या गोटातल्या मंडळींनी आणि देवेंद्र फडणवीसांच्या मित्रांनी केली. त्या पाठीमागे हीच खेळी पुन्हा नव्यानं महाराष्ट्रात घडेल का? आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो अजितदादांचा पक्ष म्हणून ओळखला जातोय तो शरद पवार हे वाचवण्यामध्ये यशस्वी होतील का देवेंद्र फडणवीस? हा या तिघापैकी म्हणजे ज्या ठाकरेंचा आणि शिंदेचा संदर्भ नसतो तरी ठाकरेंची शिवसेना होती पण ती शिंदेची शिवसेना म्हणून सांगितली. आता पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळ्यांना माहिती आहे, पण तो मुंडेंचा होईल, पटेलांचा होईल का तटकरेंचा होईल याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.